नमस्कार आता आम्ही आसात सवड्ड्या पंचायत टू गांधीनगर रोड आणि जेव्हा आम्ही मोठा पावस पडता मोठा पावस पडल्या कारण हे जे तुमक दिसतं या वॉल्त एकदम दोन सायडीच्यान उदक भरता आणि तेका मधीच थोडीशी वाट उरता करून तो रस्तो आसा म्हण कळणा काय फोणकुल पडलाय म्हणून कळणार आणि लोक जे असा हे वल्त झाले म्हणजे मदल्यान येतात हांगसर एक अशी परिस्थिती शकता मदल्यान रस्त्या वयल्या गाडी येता त्या पळोवन फुडली जी गाडी येता ती अचानक तेजो ड्रायवर आबूत जाऊन एकामेकाचो एक्सिडंट जावपाक शकता हांगसर कित्याक एक, एक गाडी मधल्यान आसतना वयली गाडी येता तेन्ना कळना स्पिडीर असता तेन्ना अचानक गाडी मदीं मेळ्ळे कारणान एक्सिडंट शक्यता आसा आणि हे उदक जे आं उदक अशे परिस्थितीत भरता जे मोठा पाऊस येतो तेनच हे वे उदक वेल्यान सकल स्टॉक जाता जसं पावस थांबला तसे उदक स्लो ते दवता पण टाईम जेणे करून ते समज एक ट्रेंच समज मारली सायडीच्यान जर उदक वचपाक थोडीशी वाट केली जाल्यार हे उदक फास्ट देवतले उदक आणि रस्त्यावर उरचे ना सो मागता कन्सर्न अथॉरिटी जे आमचे पीडब्ल्यूडीचे जे मनीस असले एक रिक्वेस्ट करता येई जे कोण ह्या रुटान पडतात रोडसाक पडता जो पी डब्ल्यूडीचा रोड हो तेन्ना तुम्ही बेगिना बेगीन हजेर लक्ष घालून आणि एक बारीकशी त्या एकच लेबर हाडून ते ट्रेंच केली जाल्यार हे उदक लेबर सुद्दां चड लागचे उदक उरता उरताचे कारणय आसा ताका सायडीच्यान जो केबल घातला तो केबलाची माती जी वाट जे आसा ही बंद केल्ली असा म्हणून हे उदक व्हरता ही माती उडोवपाक फक्त एक लेबरा एक लेबराची गरज असा एकच लेबर लावून उदक सोडपाक शकता सो मागता डब्ल्यू डी कडेन बेगिना बेगीन करचे जेणेकरून हंगर एक मोठो अपघात जावपाक शकता आणि हे जर तुम्ही केले जाल्यार अपघात जावपाचो शक्यता कमी जातली दोबर करू